गद्दारी करून विजय मिळवला त्यांना उद्धव ठाकरेंचा मोठा इशारा. शुक्रवारी राज्यातील महापालिका निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. महापालिका निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा भाजपची जबरदस्त लाट दिसून आली. भाजप हा राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. एकोणतीस पैकी तब्बल सव्वीस महापालिकांमध्ये भाजप आणि महायुतीची सत्ता आली आहे. हा विरोधी पक्षांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान संपूर्ण राज्यात लक्ष लागलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये देखील भाजप शिवसेना शिंदे गट युतीने शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीने शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीला धोबीपछाड दिला. मुंबईमध्ये देखील भाजपचं मोठं यश मिळालं असून भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. मुंबई महापालिकेत भाजपचे एकोणनव्वद उमेदवार विजयी झाले, तर शिवसेना शिंदे गटाचे एकोणतीस उमेदवार विजयी झाले आहेत. शिवसेना शिंदे गट आणि भाजप युतीला मुंबई महापालिका निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळालं आहे. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाला मुंबई महापालिकेत पासष्ट जागा मिळाल्या आहेत आणि मनसेला सहा जागांवर समाधान मानावं लागलं. दरम्यान त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाच्या विजयी उमेदवारांनी आज मातोश्रीवर जाऊन शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. उद्धव ठाकरे यांनी सर्व विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलं. यावेळी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गट आणि भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. सर्व विजयी उमेदवारांचं अभिनंदन करतो, आपला महापौर झाला पाहिजे, असंही यावेळी उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे.